नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. गुरुवारचा दिवस गाजला तो मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या एका वक्तव्यामुळे. एका वृत्तसंस्थेला मुलाखत देत असताना फडणवीस यांनी Sharad Pawar यांच्या कार्यरत राहण्याचं कौतुक केलं आणि पवारांच्या बद्दल फडणवीसांनी केलेल्या वक्तव्यानंतर त्यांच्या समर्थकांनी दिवसभर फडणवीसांनी पवारांचं कौतुक केलं असंच वातावरण निर्माण केलं. मात्र या वक्तव्याची खरी कहाणी वेगळीच आहे आणि तीच आम्ही आपल्याला सांगणार आहोत. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या निशाण्यावर 2014 पासून Sharad Pawar आहेत हे काही लपून राहिलेलं नाही. Sharad Pawar यांच्या निमित्तानं पवारांच्या बाबत केलेलं फडणवीसांचं वक्तव्य हे पवार समर्थकांना मात्र हर्षोल्लासित करणारं ठरलंय. हा आनंद इतका होता की दिवसभर त्याची चर्चा अनेक ठिकाणी अनेक पद्धतीनं पवार समर्थक करताना दिसले. एका वृत्तसंस्थेला मुलाखत देताना मुख्यमंत्री फडणवीस यांना विचारलं गेलं की शरद पवारांच्या बाबतीत त्यांची मनोभूमिका नक्की काय आहे. यावर फडणवीसांचं उत्तर हे वातावरणाला कलाटणी देणारं ठरलं. पाहूयात.
बहुत सी ऐसी चीजें कि जो नहीं करनी चाहिए उन्होंने, ऐसा भी मुझे लगता है. बट एक चीज जो शरद पवार जी में है वो उनकी कंसिस्टेंसी. देखिए, पॉलिटिक्स में वो एक ऐसा व्यक्ति है, चाहे हारे चाहे जीते, किसी भी सर्कमस्टांसेस में वो काम करते रहते हैं. एट this age also वो जितना काम करते हैं, मुझे नहीं लगता कि कोई कर सकता है. तो ये जो एक कंसिस्टेंसी उनमें है वो बहुत जबरदस्त है.
वयाच्या 80 वर्ष पूर्ण केल्याच्या नंतरही Sharad Pawar सक्रिय असतात. पराभव असो की विजय, ते काम करणं थांबवत नाहीत. फडणवीसांचं हे विधान आहे. पवारांच्या सद्यस्थितीमध्ये ते विधान झालेलं आहे आणि सद्यस्थिती ही पराभवाची आहे हे सुद्धा अधोरेखित करावं लागेल. मुख्यमंत्री फडणवीस आणि Sharad Pawar यांच्यातली राजकीय स्पर्धा ही तसं पाहायला गेलं तर सर्वश्रुत आहे. Sharad Pawar 3 वेळा मुख्यमंत्री झाले, पण प्रत्येक वेळेला त्यांचा कार्यकाळ हा अपूर्णच राहिला. या उलट फडणवीस कार्यकाळ पूर्ण करणारे पहिले बिगर काँग्रेसी आणि त्यातही भाजपाई मुख्यमंत्री ठरले. सत्तेच्यासाठी पवारांनी सगळ्यांच्या सोबत घरोबा केला आणि पवारांना उत्तर देण्याच्यासाठी फडणवीसांनी त्याच भाषेत उत्तरही दिलं.
पवारांचे निकटवर्तीय सत्तेसाठी भाजपाच्या सोबत गेल्याचं पवारांना पाहावं लागलं. विरोधात असतानाही फडणवीसांचे आमदार मात्र गळाले नाहीत की पवारांसोबत गेले नाहीत. शरद पवारांचं संख्याबळ महाराष्ट्रामध्ये सरासरी 55च आमदारांचं राहिलंय, तर फडणवीसांनी 3 वेळा 100 पेक्षा जास्त आमदार निवडून आणून दाखवले आहेत. पवार यांनी संतापाच्या भरात फडणवीस यांच्यावर जातीवाचक टिप्पणी केली आहे, तर फडणवीस यांनी रुग्णालयातून घरी परतलेल्या पवारांची विचारपूस केली आहे, ती सुद्धा घरी जाऊन. अशा स्थितीमध्ये पडद्यामागे घडणाऱ्या बऱ्याच गोष्टी असतात असं सांगत नक्की काय घडतंय आणि जे घडतंय त्याचा अर्थ काय हे विश्लेषक सांगू पाहतायत.
तर ते नेहमी म्हणजे असं आहे की यांच्यामध्ये राजकीय स्पर्धा आहे, राजकीय वैर किंवा राजकीय शत्रुत्व ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे आणि त्यामुळं हे जे काही बोललेले आहेत ते साधारणपणे एक पॉलिटिकल डिस्कोर्स किती कल्चर्ड असू शकतो, किती सुसंस्कृत राजकारण असू शकतं, याच्यातला भाग म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवार साहेबांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण होऊ शकत नाही, हे महाराष्ट्रातल्या अनेक राजकीय नेत्यांना माहिती आहे. मग कधी पवार साहेबांच्या समर्थनात बोललं जातं तर कधी पवार साहेबांच्या विरोधात बोललं जातं आणि मग महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष हे स्वतःकडे वेधलं जातं. Devendra Fadnavis साहेब हे एक प्रगल्भ राजकीय नेते आहेत आणि सातत्यानं ती अशा पद्धतीची विधानं करून महाराष्ट्राची जनता आणि दिल्लीच्याही लोकांचं लक्ष स्वतःकडे वेधण्याचा प्रयत्न करतात.
असं असताना जेव्हा Devendra Fadnavis पवारांचं कौतुक करत असल्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू होते तेव्हा ज्यांना आनंद झालाय त्यांच्यासाठी फडणवीसांचं एक आणखी वक्तव्य आम्ही आता आपल्याला दाखवणार आहोत. पवारांच्या कौतुकाची खरी कहाणी ही इथं दडलेली आहे. मुंबईतल्या मुलाखतीच्या दरम्यान मुलाखतकारानं महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर का खालावलाय असं विचारलं, त्यावेळेला फडणवीस काय म्हणाले ते पहा आणि महाराष्ट्रातल्या राजकारणाचा स्तर खालावण्याच्यासाठी त्यांनी कुणाला जबाबदार ठरवलं तेही नीट ऐका.
आप अगर महाराष्ट्र का पॉलिटिक्स देखेंगे तो महाराष्ट्र के पॉलिटिक्स में 1978 में शरद पवार जी ने एक सरकार तैयार की थी. वो सरकार ऐसे ही तैयार हुई थी.
उसके बाद आप अगर महाराष्ट्र के पॉलिटिक्स में 1992 देखेंगे तो उस समय शरद पवार जी की सरकार के पास बहुमत नहीं था, लोग थोड़े कम थे, तो उन्होंने शिवसेना को तोड़कर, उस समय छगन भुजबल जी उनके साथ गए थे और शिवसेना को तोड़कर उन्होंने अपनी एक सरकार तैयार की थी। तो मुझे लगता है कि पॉलिटिकल अपॉर्चुनिज्म ये कोई नई बात नहीं है, ये हमेशा होते आई है। लेकिन मुझे ऐसा लगता है कि फिर भी जो राजनीतिक मूल्य है उनका अवमूल्यन हुआ है और हमको ये मानना ही पड़ेगा और इसके ऊपर हम लोगों को थोड़ा विचार भी करना पड़ेगा।
ऐकलं तुम्ही? एका फटक्यामध्ये फडणवीसांनी 3-4 गोष्टी सांगितल्या. पहिला टप्पा काय, तर शरद पवारांनी शिवसेना फोडली. दुसरा टप्पा काय, पवारांनी सत्तेसाठी शिवसेना फोडली. तिसरा टप्पा काय, पवारांनी सत्तेसाठी संधी साधूपणा केला. आणि चौथा टप्पा, या सगळ्याचा परिणाम राज्याचा राजकीय संस्कृतीचा स्तर घसरवण्यामध्ये झालेला आहे. एकदा परत ऐका फडणवीस नक्की काय म्हणतात आणि तुम्हीच ठरवा हे कौतुक आहे का शालजोडीतलं आहे.
आप अगर महाराष्ट्र का पॉलिटिक्स देखेंगे तो महाराष्ट्र के पॉलिटिक्स में 1978 में शरद पवार जी ने एक सरकार तैयार की थी, वो सरकार ऐसे ही तैयार हुई थी। उसके बाद आप अगर महाराष्ट्र के पॉलिटिक्स में 1992 देखेंगे तो उस समय शरद पवार जी की सरकार के पास बहुमत नहीं था, लोग थोड़े कम थे, तो उन्होंने शिवसेना को तोड़कर, उस समय छगन भुजबल जी उनके साथ गए थे और शिवसेना को तोड़कर उन्होंने अपनी एक सरकार तैयार की थी। तो मुझे लगता है कि पॉलिटिकल अपॉर्चुनिज्म ये कोई नई बात नहीं है, ये हमेशा होते आई है। लेकिन मुझे ऐसा लगता है कि फिर भी जो राजनीतिक मूल्य है उनका अवमूल्यन हुआ है और हमको ये मानना ही पड़ेगा और इसके ऊपर हम लोगों को थोड़ा विचार भी करना पड़ेगा।
आता शरद पवारांबद्दल बोललं जात असताना गप्प राहतील ते संजय राऊत कसले आणि संजय राऊत बोलायला लागल्यावर त्यांना गप्प करायला पुढे न येतील ते भाजपावाले कसले.
दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, नक्कीच घेतली असेल. आम्हाला पवार साहेबांविषयी आदर व्यक्त करायला कोणाची परवानगी लागत नाही महाराष्ट्रातल्या आमच्यासारख्या नेत्यांना, उद्धव साहेबांना. पण भारतीय जनता पक्षाचे सर्व निर्णय धोरणात्मक असतात.
आपल्या राज्याची संस्कृती संस्कार जसे आहे की विरोधी पक्षामध्ये सुद्धा काम करणाऱ्या चांगल्या व्यक्तीचा गौरव केला पाहिजे. एखाद्या वेळेस पवार साहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य जे महाराष्ट्राला दिलं आहे त्यात त्यांनी चांगलंही काम केलं आहे. कामाचं कौतुक करणे काही चूक नाही आहे, हे आपल्या राज्याची संस्कृती आहे. तर संजय राऊत संस्कृती संस्कार विसरले आहे, त्याला मी काय करू?
अशा स्थितीमध्ये जेव्हा शरद पवारांपासून सुरक्षित अंतर ठेवणारे फडणवीस त्यांच्याबद्दल एखादं वाक्य चांगलं बोलून जातात, तेव्हा या वाक्यांमध्ये दडलेला अर्थ नक्की काय असतो?
2019 आणि 2024 साली महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झालेला बदल ही फडणवीसांची कामगिरी होती आणि फडणवीसांची मुत्सद्देगिरीच होती असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. पण देवेंद्रजी फडणवीस जे विधान करतात त्या विधानाच्या माध्यमातून ते महाराष्ट्राचं राजकारण पलटवण्याची आणि बदलवण्याची क्षमता त्यांच्या बोलण्यातून आणि कृतीतून पाहायला मिळते.